रात्री 10:15च्या दरम्यान विजापूर रोड परिसरातील पापारामनगर येथील रोहित वाघमारे यांच्या राहत्या घराच्या कंपाऊंड गेटमध्ये एक सर्प अडकल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते अतुल नागटिळक यांनी निसर्गप्रेमी सर्पमित्र संघटनेचे संस्थापक सर्पमित्र भीमसेन लोकरे यांना फोन कॉलद्वारे दिली. माहिती मिळताच सर्पमित्र भीमसेन लोकरे व सहकारी सचिन कांबळे त्या ठिकाणी पोहोचून पाहणी केली असता त्या ठिकाणी तस्कर जातीचा बिनविषारी सर्प जखमी अवस्थेत आढळून आला. जोरदार पाऊस सुरू असताना हा सर्प तेथील लोखंडी गेटच्या चाकात अडकून जखमी झाला होता. त्या सर्पास सर्पमित्र भीमसेन लोकरे यांनी सुरक्षितरित्या पकडले. रात्रीची वेळ तसेच मोठा पाऊस असल्याने सर्पास उपचारासाठी सर्पमित्र भीमसेन लोकरे हे आपल्या स्वतःच्या घरी घेऊन गेले. सापाच्या पोटाजवळ चिमटा बसून मोठी जखम झाल्याने सर्प अत्यंत व्याकुळ अवस्थेत दिसत होता. त्याची हालचालही मंदावली होती. सर्पमित्र भीमसेन लोकरे आणि निसर्गप्रेमी सर्पमित्र संघटनेचे अध्यक्ष सर्पमित्र रविचंद्र स्वामी यांनी बेटाडिन सोल्युशन आणि बँडेजच्या साहाय्याने सापाच्या जखमेवर व्यवस्थित उपचार केले. निरीक्षणासाठी रात्री त्या सापास स्वतःजवळच ठेवून सकाळी पाहणी केली असता सापाची जखम भरून आल्याचे निदर्शनास आले. जखमेवर मुंग्या लागू नये यासाठी हळद लावण्यात आली आणि काही वेळाने सापाच्या हालचालीला वेग आला. तो सर्प तंदुरुस्त होऊन वावरू लागला. सर्पमित्रांनी केलेल्या उपचारामुळे सर्प खुश झाल्याचे दिसत होते. त्या सर्पास सर्पमित्र भीमसेन लोकरे आणि सर्पमित्र रविचंद्र स्वामी यांनी सुखरूपपणे निसर्गाच्या सान्निध्यात मुक्त केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.